सर्वांचं पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सर स्वागत. आपण बघतोय की या ठिकाणी आपण आत्ताच लेणी क्रमांक 10चं सौंदर्य दर्शन घेतलेलं आहे आणि या ठिकाणी हा जो वॉटरफॉल आहे, धबधबा आहे, हा आपण बघतोय. या ठिकाणी त्यांनी पावसाचं नियोजन करून येणाऱ्या पर्यटकांना आनंद होण्यासाठी अशा प्रकारे वॉटरफॉल बनवलेला आहे. या ठिकाणी लेणी क्रमांक 8 आणि 7चे आपण सौंदर्य दर्शन बघणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आपण बघतोय की आपण लेणी क्रमांक 8 आणि त्याचबरोबर लेणी क्रमांक 7चे सौंदर्य दर्शन, ऐतिहासिक दर्शन या ठिकाणी बघत आहोत. अशा प्रकारे या ठिकाणी पर्यटकांची गर्दी अशी झालेली आहे. लेणी क्रमांक 7 वरती आहे. या ठिकाणी आपण लागलीच लेणी नंबर 6चं ऐतिहासिक सौंदर्य दर्शन या ठिकाणी बघत आहोत. हा जो नजारा आहे हा नक्कीच येथे आल्याशिवाय आपल्याला अनुभवायस मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येक पर्यटकाने या ठिकाणी येणे आवश्यक आहे असं मला तरी वाटतंय. बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लेणी क्रमांक 6, 7 आणि 8चे ऐतिहासिक कला. या ठिकाणी जो काही पर्यटन वर्ग येत आहे निश्चितच खूपच असा आनंददायी आपल्याला या ठिकाणी झालेला दिसतोय. कारण आपण म्हणतो की आपण जन्माला आलोय तर काहीतरी निश्चित आपल्या सर्वांगीण आर्थिक वैयक्तिक जीवनाचं फलित झाल्याशिवाय चिंता असावी. त्याचप्रकारे आपण या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये मानवाचा जन्म घेतलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी यायलाच हवे. बघतोय की आपल्याला वारंवार प्रत्येक लेणीमध्ये बुद्धांच्या प्रतिमेचं दर्शन होत आहे. अशा प्रकारे आपल्याला तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या विविध कलाचं दर्शन होत आहे. अशा प्रकारे आपण बघूया, आपण लेणी क्रमांक 6, 7 आणि 8 बघितलेली आहे. आता आपण जात आहोत पुढच्या लेणीकडे.
नमस्कार सर्वांचं सर स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत औरंगाबाद म्हणजेच आजचे संभाजीनगर या ठिकाणी वास असलेली लेणी, लेणी क्रमांक 9चं जे ऐतिहासिक सौंदर्य दर्शन आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. कृपया प्रत्येकाने हा व्हिडिओ बघावा, शेवटपर्यंत बघावा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि दिलेल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण बघत आहोत की तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या ज्या विविध छटा, ज्या ऐतिहासिक दर्शन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, या ठिकाणी त्यांचे जे विश्रामगृह आहेत ते सुद्धा त्यांनी काही प्रमाणात खुले करण्यात आलेले आहेत. आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांनी ज्या बुद्धांच्या त्यांच्या काळातील विविध कला प्रदर्शना त्यांनी जे अंगीकारलेलं आहे या विविध मूर्त्यांमाध्यमातून त्यांनी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कृपया प्रत्येकाने या ठिकाणी निश्चित यायला हवे आणि हा व्हिडिओ बघून ज्यांनी ज्यांनी असं ठरवलं असेल की आपण आपल्या जीवनामध्ये या लेण्याच नव्हे तर आपण विविध राजे महाराजांनी बांधलेले गड किल्ले, छत्रपती शिवरायांचा वारसा, बाबासाहेबांची.